नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर पोल्ट्री फार्मच्या आसपास जो एरिया आहे अगदी त्याच्या जवळच आमचं घर आहे, पण खूप जवळ असं माझं घर नाही आहे, तर काही अंतरावरती घर आहे. तर ही जी पोल्ट्री फार्मची जाळी आहे आणि आता सध्या ज्या कोंबड्या आहेत ह्या ओपन आपला जो गोठा आहे मुक्त संचार गोठा, तिथं ह्या कोंबड्या सध्या तुम्हाला दिसत आहेत. तर बघा, मी सहजच इथे व्हिडिओ घेतला होता. तर व्हिडिओ घेता घेता बघितलं तर कोंबड्यांचे जे आहेत हे जबरदस्त इथे भांडणं चालू आहेत आणि हे जे आहेत फायटर कोंबडे म्हणून असे कोंबडे ओळखले जातात. तर रोजचे रोज असे पोल्ट्री फार्मवर एवढे भांडणं चालू असतात कोंबड्यांचे की विचारायला नको. आणि हे भांडणं अजिबात थांबत नाही आहे. कधी कधी जर फायटर कोंबड्यांची फाईट ही एक एक तासांची होऊन जाते आणि खूप म्हणजे खूप मजा येते या कोंबड्यांची. आता यांचे जर व्हिडिओ घेतले ना तर यूट्यूबवरती चालतं की नाही ते सांगू शकत नाही आहे. तर चला, अठ्ठावीस डिसेंबरचा व्हिडिओ इथं इथे मी घेऊन आलेले आहे. तर अंशने त्याच्या पप्पांसाठी काय बनवलेलं आहे ते बघूया. तर ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे. सकाळी सकाळी जेव्हा आम्ही सगळी सकाळची झाडझूड करत होतो तर तेव्हा अगदी थोडा वेळ बसल्यानंतर त्याने लगेच त्यांना ग्रीटिंग कार्ड आणून दिलं. आता आम्ही चाललेलो आहोत आवरून, सगळी साफसफाई करून बारा वाजता आम्ही इथून चाललेलो आहोत गणपती दर्शनाला. बारा वाजले आम्हाला सगळं आवरता आवरता. नाश्ता केला आम्ही आणि बाकीचं सगळं आवरता आवरता आम्हाला तरी बारा वाजले. तर गेट अडकलं होतं, गेट नेहमीच अडकत असतं, तर ते गेट जे आहे ते व्यवस्थित करून मग गेटला लॉक करून आता आम्ही चाललेलो आहोत. आमच्या शेजारचं जे खंडाळ्याचा गणपती आहे तिथे आम्ही नेहमी जात असतो. आणि हा गणपती आहे ना तर तो आर्यन पोटात असताना तेव्हापासून मला जेव्हा माहीत झालं ना तर तेव्हापासून आम्ही जायचो. तर खूप छान वाटायचं ह्या गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर दर्शनाला. तर आता मी यावेळी बघितलं इथे खूप बदल झालेले होते. इथे ना कोणीतरी राहायला पण आलेलं होतं, सेट झालेले आहेत आणि वातावरणात खूप छान, म्हणजे इथलं वातावरण पहिल्यापासून एक नंबरच होतं. आणि गणपतीचं जे मंदिर आहे हे नवसाचा गणपती म्हणून इथं मानला जातो. खूप लांब लांबून लोकं इथे येतात, अगदी एरियाच्या बाहेरचे ही लोकं इथे येतात. तर हे बघा, पावन गणपती म्हणूनच इथे नाव पण लिहिलेलं आहे. तर मी आता आदिती आणि आम्ही सगळे चाललेलो आहोत. आदितीकडे मोबाईल आहे, आदितीचं काम चालू असतं मोबाईलची शूटिंग करायचं. आणि इथे जे आहे तर गणपतीचं दर्शन इथे घ्यायला आम्ही इथे मंदिरात आलेलो आहोत. आणि दरवेळी प्र प्रमाणे मी इथे नारळ आणायला विसरलेली आहे. घरी एवढे नारळ असतात ना, पण नेहमी घाईघाईमध्ये का होतं की ज्यावेळेस मी कुठेही देवाला जाते ना, मी मंदिरात आल्यावर माझ्या लक्षात येतं की नारळ विसरलेले आहे मी. आणि नंतर मला खूप हे वाटतं की मी कसं विसरले नारळ आणायला, कारण इतकी घाई गडबड, हे आवर ते आवर, हे कुलूप लाव, हे कर ते कर, काही राहिलं तर नाही ना, हे सगळं विचार करता करता मी सगळं विसरून जाते. पण एवढं करून देवावरची जी श्रद्धा असते ना तर ती अगदी देवाची श्रद्धा आपण म्हणतो ना की भोळा महादेव, तसेच गणपती बाप्पांचं पण आहे की खूपच असं कठीण अशी सेवा करणं मला जमत नाही आहे. अगदी साधी भोळी म्हटलं तर त्या पद्धतीनेच मला ती जमून जाते. तर अंशला जे आहे तर इथे मंदिरात आल्यानंतर मुलांना म्हटलं की नेहमी घंटा वाजवायचा असतो, इथे कोणीच वाजवला नव्हता. पहिल्यांदा मी वाजवल्यानंतर मुलांना कळलं की घंटा वाजवल्यानंतर देव जो आहे तो जागा होतो असं म्हणायचे पहिल्यापासून. तर आता जे आहे तिथे मी सगळ्यांना इथे गणपती बाप्पांच्या तिथला अंगारा इथे लावलेला आहे. आदितीला लावलेला आहे, अंशला लावलेला आहे, मी पण लावलेला आहे. आणि आम्ही जे आहे तर बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही इथे आलेलो होतो. खूप उशीर झाला होता. एरवी जे आहे ना आम्ही दहा सव्वा दहालाच कधी आलो तर येतो किंवा संध्याकाळी चार नंतर. पण आता घरचं कामच एवढं झालेलं आहे ना तर आता यायला जमत नाही आहे. तर यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने यांनी इथे घेऊन आले होते. तर इथं पण एक नवीन सेट झालेला आहे, तर ते मी बघत होतो की कोणीतरी इथे पण राहायला आलेलं आहे. म्हणजे इथली जी जमीन आहे ही गव्हर्नमेंटची आहे, इथे कोणीतरी करायला आलं असावं असा अंदाज इथे लावला. आणि छान वाटलं की मंदिराच्या आसपास पण कोणीतरी राहायला आलेलं आहे, नाहीतर इथे कोणीच राहायला आसपास नव्हतं. तर मंदिरामध्ये इथे कधी भीती वगैरे वगैरे वाटली नाही आहे. तर इथे छोटे छोटे मंदिर आहे, तर इथे स्वामी समर्थ आणि दत्त महाराजांचं इथे जे आहे असं छोटंसं मंदिर आहे जे गणपती बाप्पांच्या मंदिराच्या अगदी समोर आहे. आणि इथे तिथून आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर इथे दर्शनाला यावं लागतं आणि इथे दर्शन घ्यायचं असतं. तर मुलांनी पण इथे दर्शन घेतलेलं आहे आणि मुलांना खूप दिवसांचं बाहेर जायचं होतं म्हणून आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत. आता अंश जे आहे ना अगदी त्याला खूप मजा वाटते आहे. तर आता हे मुलं इथे कायमच येत होते, यांना कळायला लागल्यापासून, पण आता अंशला जे आहे आत्ताच कळायला लागले ना, तर त्याला आता इथून पुढे सगळ्या गोष्टी आठवणीत राहणार आहे. आणि त्यांनी खूप दिवसांचं सांगितलं होतं की नाही पप्पा बाहेर जायचं आपल्याला, एक दिवस जायचं आहे, तर गणपतीला जायचं असं मुलांनी ठरवलेलं होतं. गणपती बाप्पाचं मंदिर आमच्या घरापासून खूप लांब नाही आहे. खंडाळा माझ्या घरापासून अगदी एक दोन एक गाव ओलांडल्यानंतर येतं. आणि इथे पण एक छोटंसं मंदिर आहे. तर मंदिराचं सगळं दर्शन घेतल्यानंतर मुलं इथे विहीर बघतात. विहिरीमध्ये पाणी आणि पाण्यामध्ये इथे कासव आहे, तर मुलं आवडीने कासव बघतात आणि मुलांना कासव पण दिसलेलं आहे. इथे कुणाला जेवढे अगोदर आलेले होते भाविक यांना कुणाला दिसलं नव्हतं, पण मुलांनी त्यांना दगड टाकला आणि ते वर आलं थोड्या वेळाने, तर सगळ्यांना दाखवलं आणि खूप छान वाटलं. सगळ्यांनी पण बघितलं मग. आणि मला अगदी थोडंसंच बघायला मिळालं, कारण मला पण पहिलं नवीन नवीन खूप आवडायचं बघायला, पण आता मला असं वाटत नाही की बघावं म्हणून. आता हे मुलांचंच जे आहे आवड आहे. आता दर्शन घेतल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत घराकडे. तर मुलांना काहीतरी खाण्याची इच्छा आहे, तर जर बघूया रस्त्यात काहीतरी इथून काय मिळणार आहे, कारण एवढं सिटी नाही आहे. खंडाळ्यामध्ये जर मिळालं तर काही मिळू शकतं तर बघूया. तसं नांदूरमध्ये तर काहीच नाही आहे मध्ये. आणि नंतर नंतर येतं आहे आमचंच गाव येणार आहे पुढे.
तर आम्ही चाललेलो आहोत घरी. तर म्हटलं की मुलांना काहीतरी इथेच खायला वगैरे घालावं आणि एखाद्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये घेऊन जावं असा आमचा विचार होता. पण मग आता आम्ही चाललेलो आहोत घरी. इथे एक सुंदर असा नारळाचा बाग आहे, कोणाचाही माहीत नाही, पण नेहमी आल्यानंतर आम्ही ह्या बागाकडे नेमकी बघत असतो आणि खूप सुंदर पद्धतीने त्याचं जे आहे इथे निसर्ग इथे दिसतो आम्हाला. अगदी इथे आल्यानंतर आम्ही आम्हाला जे आहे ना रत्नागिरी भागाची आठवण आली होती. रत्नागिरी कोकणला गेलो होतो ना, तर तेव्हाच अगदी एवढे नारळ होते, तर खूप सुंदर वाटलं. इथे शेळ्या ज्या आहे तर ह्या रस्त्याच्या कडेने जे आहे शेळ्या वगैरे चरत होत्या आणि रस्ता खूप खराब झालेला आहे. तर इथला जो गणप रस्ता आहे ना हा कधी होणार देव जाणे, पण गणपती बाप्पाकडे येण्याचा रस्ता कसा पाहिजे होता, अगदी सुंदर पाहिजे होता ना, तर तो तसा रस्ता जो आहे तर तो अजिबात तिथे नाही. तर या बाबतीमध्ये मी गणपती बाप्पांकडेच प्रार्थना करेल की हे देव बाप्पा, हा रस्ता जो आहे ना हा अगदी चांगला होऊ दे, कारण खूप दिवसांचा हा रस्ता असा खराब आहे आणि खूप भाविक इथून येत जात असतात. तर ह्या रस्त्याकडे गावकडच्या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे किंवा इतर भाविकांनीसुद्धा इथे काहीतरी लक्ष घालायला पाहिजे, कारण रस्ता खूप जास्त खराब आहे. अगदी दोन किलोमीटर मंदिर असेल गावातनं, पण मग सगळं मंदिर बघा किती सुंदर आहे, एरिया किती छान आहे आतमधला, परिसर खूप सुंदर आहे आणि आपलं जे आहे पावन गणपती म्हणून हे प्रसिद्ध आहे. म्हणजे नवस केल्यानंतर गणपती पावन होतो, नवस पूर्ण होतो आणि रस्ता खूप जास्त खराब आहे. तर हा रस्त्याकडे जे आहे तर ह्या कुणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे. तर गणपती बाप्पाकडे मीच प्रार्थना करते की देव बाप्पा हा रस्ता खूप चांगला एक वर्षाच्या आतमध्ये झाला तर बरंच होईल. तर अशा पद्धतीने मी माझा ब्लॉग संपवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.